मित्रांनो, सप्रेम नमस्कार. Sanmaan News 14 मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. खासदार हेमंत गोडसे यांच्या प्रचार कार्यालयाचे अशोकनगरला उद्घाटन. नाशिक लोकसभा मतदारसंघातील शिवसेना भाजपा रिपा युतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन ग्रामविकास राज्यमंत्री नामदार दादा भुसे यांच्या हस्ते संपन्न झाले.
घटक पक्षांच्या महायुतीच्या या प्रचार कार्यालयाच्या आपले उमेदवार माननीय हेमंत आप्पा गोडसे यांच्या या सातपूर विभागीय प्रचार कार्यालयाचं आपण या ठिकाणी उद्घाटन होत आहे. या उद्घाटनाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थितीत सगळ्यांनी जोरात आवाज द्यायचा आहे. भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीचा.
हेमंत गोडसे यांच्या प्रचारासाठी अशोकनगर येथे अंबिका स्वीट समोर कार्यालय सुरू करण्यात आले आहे. यावेळी आमदार बाळासाहेब सानप, आमदार सौ सीमाताई हिरे, शिवसेना संपर्क नेते भाऊसाहेब चौधरी, मनपा सभागृह नेते दिनकर अण्णा पाटील, अजय बोरस्ते, शिवसेना गटनेते विलास अण्णा शिंदे, ज्येष्ठ नगरसेवक सुधाकर बडगुजर, शशिकांत जाधव, दिलीप दातीर, संतोष गायकवाड, भागवत आरोटे, डीजी सूर्यवंशी, भाजप प्रदेश उपाध्यक्ष सुनील बागुल, शिवसेनेचे माजी जिल्हा प्रमुख दत्ता गायकवाड, विजय साने, महेश हिरे आदी उपस्थित होते.
परंतु एकच सर्वांच्या वतीने आपल्याला आश्वासित करतो, हेमंत आप्पा गोडसे यांचा विजय होणार यात मात्र शंका नाही. मागच्या लोकसभा निवडणुकीच्या वेळेस ह्या मतदारसंघाने 97,000 मतं हेमंत आप्पा गोडसे यांना दिली होती. त्यापैकी 57,000चा लीड युतीच्या उमेदवाराला होता. त्या लीडमध्ये त्यावेळेस या भागामध्ये शिवसेनेचा मी एकटा नगरसेवक होतो आणि माझ्या माहितीप्रमाणे भाजपचा कदाचित नव्हता नगरसेवक, दिनकरांना नव्हते त्यावेळेस. मागच्या मी सांगतो शशीभाऊ, तेव्हा तुम्ही मनसेत होते म्हणजे तेव्हा पण मी सांगायचं तात्पर्य असं की आज आपली ताकद या भागामध्ये वाढलेली आहे, युतीची ताकद वाढलेली आहे आणि त्यामुळे साहेब तुम्हाला आश्वासित करतो सर्वांच्या वतीने, कृपया माझ्या बरं का साहेब, माझ्या शब्दाचं किंवा माझं बोलण्याचं कोणी राग पण मानत नाही आणि माझं बोलणं मोकळं असतं, तरी पण येणाऱ्या निवडणुकीच्या काळामध्ये या भागातून हेमंत आप्पा गोडसे जर 97,000 मतं पडले तर यावेळेस कमीत कमी 1.5 लाखाच्या पुढे मतदान हेमंत आप्पाला भेटल्याशिवाय राहणार नाही असं मी आश्वासन देतो. आणि
त्यांनी सांगितलं त्यावेळेला मी एकटाच होतो, म्हणजे या त्यावेळेला जनता सगळी युती बरोबर होती.
आणि आज परिस्थिती अशी की या सातपूरमध्ये 20 पैकी 18 नगरसेवक आमचे आहेत, त्यामध्ये 9 भाजपाचे आहेत, 8 शिवसेनेचे आहेत आणि 1 RPIचे आहेत. त्यामुळे 18 नगरसेवक जेव्हा इथे आहेत, मला वाटतं मागच्या पंचवार्षिक हेमंत 1,62,000 हे पाचही सहाही मतदार जे काही विधानसभेचे मतदारसंघ आहेत त्यामध्ये सगळ्यात जास्त मतदान या पश्चिम विभागातून झालं होतं. आणि मला वाटतं त्यावेळेला 1,62,000 आणि आता ह्या वेळेला आम्ही असं ठरवलंय की 2 लाखाच्या वरती नक्कीच या ठिकाणी येथील आम्ही मतं देणार आहोत. आणि अनेक गोष्टी, अनेक भाषणं टीव्ही मधनं कंटिन्युअस लोकांच्या समोर येत आहेत. खूप काही गोष्टी या मतदान आता माहिती झालेल्या आहेत आणि अतिशय चांगलं काम त्या ठिकाणी फडणवीस साहेब आहेत किंवा केंद्रीय लेवलला पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आहेत. मला वाटतं या सगळ्या याच्यामध्ये या ठिकाणी गेल्या कित्येक दिवसापासून स्वतः दिनकर अण्णा आहेत, सीमाताई आहेत आणि आमचे सगळे पदाधिकारी, युतीची घोषणा झाल्या झाल्या सगळ्यात मोठा जल्लोष या सातपूर भागामध्ये झाला होता आणि दोन्ही युतीचे सगळे पदाधिकारी एकत्र येऊन अतिशय जल्लोषात या ठिकाणी रॅली काढल्या गेल्या, मोटरसायकल रॅली निघाल्या आणि मला वाटतं त्याचाच इम्पॅक्ट म्हणून येणाऱ्या लोकसभेला कुठलाही विचार न करता 29 तारखेला आम्ही खूप सारं नियोजन या ठिकाणी 29 तारखेपर्यंत करून ठेवलेलं आहे. कालच मला बाळासाहेबांचा स्वतः त्या ठिकाणी बोलून त्यांनी सांगितलं, आमदार बाळासाहेबांनी, की नियोजन अतिशय परफेक्ट राहू द्या, एकही घर सुटता कामा नये, युतीचं प्रत्येक कागदपत्र प्रत्येक लोकांच्या घराघरापर्यंत पोहोचले पाहिजे. आणि अतिशय त्याच पद्धतीने मी आणि आमचे अण्णा एकत्र बसून संपूर्ण पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी आम्ही नियोजन केलेलं आहे आणि चौकात चौकात त्या ठिकाणी आम्ही सभा घेणार आहोत. त्यामुळे दिनकर अण्णा असतील किंवा आमचे छोटे अण्णा असतील, या सगळ्यांनी एकत्र येऊन आम्ही अतिशय मनापासून काम करू आणि 2 लाख मतदान या सातपूर आणि सिडको परिसरातून नक्कीच आपल्या युतीच्या उमेदवाराला देऊ अशी या ठिकाणी मी ग्वाही देतो. आणि आपला उमेदवार जास्तीत जास्त मताने, मागच्या वेळेपेक्षाही जास्त मताने निवडून आणण्याची ग्वाही देऊन माझे 2 शब्द संपवतो.
दादा साहेब, आम्ही सिडको सातपूर असेल, खरं तर मी एक विनंती करीन, आपल्या घरी पाहुणा येतो ना तर अगोदर घरमालक जेवत नसतो, तो पाहुण्याला विनंती करत असतो.
आणि शिवसेना भाजप RPIची युती झालेली आहे दादा. बघा, कोणाच्या तरी भाषणातून आलं की प्रेमाने जर कोणाला काही देऊ नका, प्रेमाने हाक मारा, त्याला फक्त एवढंच म्हणा, बस ये भाऊ कधी आला, एवढं जरी बोललं तरी चालेल. परंतु आपल्याकडे प्रथा आहे की समोरच्याचा अपमान करायचा. मला वाटतं नाव घेतलं नाही घेतलं त्यांनी फार कोणी मोठा माणूस होत नाही, पण सन्मानाने जर सर्वांना बोलवलं तर निश्चितपणे त्याचा चांगला फायदा होत असतो. दादा, मी इथे झाले दिवशीपासून मी कोणताही शिवाजीराव चुंबळे नामी आम्ही सर्वात पहिले हेमंत गोडसे बरोबर फिरायला लागलो. आम्हाला तुम्हाला कोणाला बोलवायला लागले नाही, विनंती करायला लागली, याच्या पुढे पण करावं लागणार नाही. पण आता मी याच्यानंतर कोणत्या स्टेजवर येणार नाही, मी माझं काम करत राहील, कारण मला काम करण्याची सवय, मी तळागाळातला कार्यकर्ता आहे. माझं एवढंच ध्येय की नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान करायचं आहे, या देशाची गरज आहे, या देशाच्या हितासाठी आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते काम करत आहोत. पण आम्हाला बाळासाहेब सानपांनी मिटिंग घेऊन सांगितलेलं आहे की आपल्याला आपल्या पक्षाचा पंतप्रधान करायचा आहे, प्रत्येक कार्यकर्त्यांनी घरोघरी जाऊन प्रचार करायचा आहे. आम्ही आमच्या कामाला लागलेलो आहे. चौधरी साहेब, आम्ही सर्वात पहिला पवन घोलप साहेब, योगेशजी घोलप आमदार दादासाहेब, आम्ही पूर्ण मतदारसंघात 68 गावात गेलो. त्याच्यानंतर इगतपुरीचा दौरा केला, सिन्नर तालुक्यात गेलो, जिथं आम्हाला बोलवलं तिथं आम्ही जात असतो. आणि आमच्या परिसरात सुद्धा शशी जाधव असतील, बाळासाहेब पाटील आज ते आजारी मला वाटतं, विलास शिंदे असतील आणि सर्व आम्ही नगरसेवक पश्चिम मधले जवळजवळ मला वाटतं आम्ही 44 नगरसेवक भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचे आहोत. आमच्यात कोणत्याही प्रकारे अजिबात दुरावा नाही, कटकट नाही, भांडण नाही, तंटा नाही. आम्ही प्रत्येक जण बघा, नंबर तुम्ही सांगितलं की ज्या प्रभागात जास्त मतदान होईल त्याला तुम्ही जास्त निधी देणार आहात. मला माहिती आहे की भुसे साहेब दिलेला शब्द पाळणारा आहे, बोले तसा काले त्याची वंदावी पावले या वृत्तीचे तुम्ही आहात. आम्ही निश्चितपणे, तुम्ही काळजी करू नका. आम्ही काही, मी तर भाषण करणारा मधला अजिबात नाही, माझं भाषण तुम्हाला माहिती आहे, मी सकाळी केलंय, चौधरी साहेबांनी ऐकलंय, विजय आप्पा बोलले, अण्णा तेव्हा काँग्रेस होतं आणि मग भुजबळ मारामारा करत होते, लढाया करत होते, हल्ले करत होते. विजय आप्पा, आम्ही काँग्रेसमध्ये होतो, आमच्यावर जे हल्ले केले ते पोलिसांना आणून केले होते.
दादा तुम्ही आलते प्रचाराला 2014ला शिवसेनेच्या, तेव्हा मी काँग्रेस आणि राष्ट्रवादीची आघाडी होती. त्याच्यानंतर मला 2012ला बाळासाहेबांना माहिती आहे, मी मला भाजपमध्ये घेतलं, मी पुन्हा पोटनिवडणुकीत निवडून आलो. आम्ही तळागाळातले कार्यकर्ते आहोत. विजय आप्पा आपण पहिल्याबरोबर बरोबर आहोत. फक्त सगळ्यांना प्रेमाने घ्या, सगळ्यांना हाक मारा, सगळ्यांना मान सन्मान द्या, कोणाचा अपमान कोणाकडून होणार नाही याची जबाबदारी घ्या, खबरदारी घ्या. आता मी उद्यापासून सकाळी तुमच्या कोणत्याही कार्यक्रमाला स्टेजवर अजिबात नाही काम करणार, आमची पूर्ण टीम काम करणार. कारण मी याच्या अगोदर निवडणूक लढवलेली आहे, मी प्रॉपर इथला आहे, मला सर्व जाणीव आहे. एकही कार्यकर्ता असा नाही का तो काम करणार नाही. मला बोलण्याची संधी दिली, धन्यवाद. जय महाराष्ट्र. आपल्याला निवडून आणू, काळजी करू नका.
नगरसेविका सौ माधुरी बोलकर, पल्लवी पाटील, नैना गांगुर्डे, हर्षदा गायकर, भाजपा युवा मोर्चाचे प्रदेश चिटणीस विक्रम नागरे, उपमहानगर प्रमुख देवा जाधव, ॲडव्होकेट महेंद्र शिंदे, विधानसभा संघटक गोकुळ निगळ, नरेश सोनवणे, योगेश गांगुर्डे, हेमलता कांडेकर, सौ वर्षा भालेराव, रवींद्र धिवरे, सौ सीमाताई निगळ, गणेश बोलकर, स्वप्नील पाटील, रामहरी संभेराव, निवृत्ती इंगोले, संजय राऊत, गोविंद बोरसे, अमोल पाटील, लोकेश गवळी, शांताराम कुटे, स्वप्नील आव्हाड, लखन कुमावत, अशोक पारखे, यशवंत पवार, संदीप क्षीरसागर, GS Sawale, Vijay Burkul, Anand Digole, Sudam Bhavale, Kiran Bade, Bharat Gangurde, Parshuram Shinde, Arun Ghuge आदी उपस्थित होते. Sanmaan News 14 साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार, कार्यालय प्रमुख अण्णा कडोली यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे. Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद. एक महत्त्वाची सूचना, साप्ताहिक सन्मान युगतर्फे दरवर्षाप्रमाणे गुढीपाडवा विशेषांक प्रसिद्ध करण्यात येणार आहे. या विशेषांकामध्ये आपण आपल्या व्यवसायाची, राजकीय तसेच विविध संस्थांची जाहिरात देऊ शकतात. जाहिरात देण्यासाठी संपर्क साधा रवींद्र एरंडे, योगेश घुगे, राकेश पवार, तसेच सन्मान कार्यालयाशी आपण संपर्क साधू शकता.